हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण मेथीची भाजी करणार आहोत माझ्या पद्धतीने. खूप छान लागते, एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काही छान छान सुंदर सुंदर रेसिपी अपलोड करेल आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर फ्रेंड्स, मेथीची भाजी करण्यासाठी मी काय केलं आहे, कढईमध्ये हा एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यात आपण ही लसूण ॲड करायची आहे ठेचलेला. 7 ते 8 कळ्या मी लसूणच्या ठेचलेल्या घेतलेल्या आहेत. अरे पाणी आलं. मिरच्या ॲड केलेल्या आहेत. लसूण छान असं ब्राऊन कलरचं परतलं गेलं पाहिजे. भाजीमध्ये पण त्याची टेस्ट खूप छान लागते आणि असं जर तुम्हाला लसूण खायचं असेल ना तरी पण त्याला खायला खूप छान लागतं. कांदा पण ॲड करूया. कांदा ना हलकासा गुलाबी कलरचा परतला पाहिजे आपल्याला. हा बघा, कांदा छान परतला गेलेला आहे. कांदा व्यवस्थित परतला ना की मग भाजीला टेस्ट पण खूप छान येते. मस्त गुलाबी कलरचा झालाय कांदा. आता मी इथे चिरलेली मेथी आहे ती घेतली आहे. हा एक बंच मी मेथीचा घेतलेला आहे आणि मी एकदम बारीक पण चिरली नाही आहे. मी पालेभाजी कधीच एकदम बारीक चिरत नाही, कारण ना त्याचं सगळं सत्व असतं ते निघून जातं. छान परतून घेऊया. पालेभाजी ना शिजल्यानंतर आटते, म्हणजे श्रिंक होते, कमी होते. म्हणून मग काय करायचं, मीठ नंतर ॲड करायचं. मग आता जर तुम्ही मीठ ॲड केलं ना तर पालेभाजी आटल्यावर मग ते मीठ जास्त होतं आणि मग खारट भाजी होते. म्हणून कधी पण पालेभाजी थोडी शिजली ना की मग आपण मीठ ॲड करायचं. हे बघा, केवढी सगळी टाकली होती भाजी आणि हे बघा ताबडतोब आटून बघा केवढी झाली.
थोडी पालेभाजी शिजली ना की मग आपण मीठ ॲड करूया. एका मिनिटाने मी झाकण उघडून बघितलं आहे. हे बघा, भाजी आपली शिजली आहे आणि हे बघा किती आटली भाजी. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करायचं आहे. पालेभाजीमध्ये मीठ कमीच ॲड करायचं, कारण पालेभाजीमध्ये स्वतःचं पण खारटपणा मीठ असतं, म्हणून मीठ थोडंसं प्रमाणातच ॲड करायचं. थोडेसे भाजलेले शेंगदाणे आपण ॲड करूया. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर नक्की ॲड करा, छान लागते. आणि ही भाजी ना गरमागरम चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. माझ्या मुलांना तर भाताबरोबर भाजी आवडते खायला. आणि आमच्या सर्वांचा फेवरेट फ्रेश कोकोनट म्हणजे ताजं किसलेलं नारळ, हे मी किसूनच ठेवलं होतं फ्रीजमध्ये. आता मी गॅस बंद करते आहे. हे बघा, छान मस्त गरमागरम अशी आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ना ह्याच पद्धतीने बारीक मेथीची भाजी पण करू शकता. बारीक मेथीची भाजी पण खूप छान लागते खायला आणि त्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे ऑलरेडी, तुम्ही नक्की चेक करा. आता आपण सर्व करूया.
सगळं आपलं मानसिक हे आहे, दुसरं काय नाही.
तर फ्रेंड्स, हे बघा, छान मस्त गरमागरम अशी आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. खूप चविष्ट लागते खायला, नक्की ट्राय करा तुम्ही रेसिपी. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.